आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज हा योगचा बर्थडे आहे, हा कुठल्या पद्धतीने साजरा होतो हे त्याला ठाऊकच नव्हतं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
यंदाच्या वर्षी त्याचं त्याची एक इच्छा होती की माझा वाढदिवस हा मोठा झाला पाहिजे आणि सगळ्यांच्या सोबत झाला पाहिजे.
हम भी अगर बच्चे होते, नाम हमारा होता बबलू बबलू, खाने को मिलते लड्डू और दुनिया कहती हॅपी बर्थडे टू you. हे सगळं आम्ही जे केलं हे सगळं गुपचूप केलं, त्याला आम्ही सप्राईज दिलेलं आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
अ, दरवर्षी आमच्या दादूचा छोट्या खाणी वाढदिवस साजरा होतो. आमचा सूर्यवंशी परिवार आणि आमचे ठाकूर काका काकू यांच्यासोबत आमच्या दोघं कुटुंबामध्ये आणि सागर परिवारामध्ये आमच्या योगचा नेहमी वाढदिवस साजरा होत असतो. अ, यंदाच्या वर्षी त्याचं त्याची एक इच्छा होती की माझा वाढदिवस हा मोठा झाला पाहिजे आणि सगळ्यांच्या सोबत झाला पाहिजे आणि त्याच्या इच्छेमुळे आज आम्ही दुपारी <clears throat> आमच्या सागर अ, परिवारातल्या सगळ्या स- सर्व मंडळींच्या घरी गेलो. सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण केलं की आज योगचा वाढदिवस आहे, तुम्ही या. आणि सर्वांनी आमचं आग्रहाचं निमंत्रण स्वीकार करून सर्वजण इथे आले, त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप आभार मानते. आणि आमच्या योगचा आज खूप मोठा वाढदिवस साजरा झाला, खूप छान वाटतंय आणि तोही फार खुश झालेला आहे आणि त्याचा आनंद तुम्ही सर्वांनी पाहिलाच असेल. त्यामुळे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप धन्यवाद.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज हा योगचा बर्थडे आहे, हा कुठल्या पद्धतीने साजरा होतो हे त्याला ठाऊकच नव्हतं. हे सगळं आम्ही जे केलं हे सगळं गुपचूप केलं, त्याला आम्ही सप्राईज दिलेलं आहे. त्यामुळे त्याला आनंदाचा खूप छान सुखद धक्का बसलेला आहे आणि आज तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्याला लाभले याचा आम्हाला फार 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 आनंद झालेला आहे. असे सदैव आमच्यावर प्रेम असू द्या आणि आपलं प्रेम असं वृद्धिंगत होऊ द्या. धन्यवाद.